नमस्कार. मीरा सत्याला म्हणते, हे बघा, रवी भाऊजींचं स्वप्न आहे ना ते मी पूर्ण करणार. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू, तू जे काही ठरवतेस ना ते तू पूर्ण करतेस म्हणजे करतेस. तू जे बोलतेस ते करून दाखवतेस, म्हणून मला तुझा अभिमान वाटतो. मला ना तुझं हे वागणं खूप आवडतं. आता इकडे सुधाकर गायकवाड निरूपाला म्हणतात, निरूपा तू सत्याची माफी मागायला पाहिजेस. तेव्हा निरूपा म्हणते, अजिबात नाही, मी त्या पनवतीची माफी मागणार नाही. तो पनवती होता आणि पनवतीच राहणार आहे. काही झालं तरी मी त्याची माफी मागणार नाही. त्या दोघांचं बोलणं मीरा ऐकते आणि म्हणते, नक्की अशी कोणती गोष्ट, काय झालं आहे, लहानपणी कोणती गोष्ट घडली आहे की जेणेकरून हे दोघं त्यावरून अजून भांडत आहेत, विचारू का यांना? त्यानंतर मीरा आपल्या रूममध्ये जाते आणि तिथे सत्या बसलेला असतो आणि सत्याला म्हणतो, अहो अशी काय कोणती गोष्ट आहे की ज्यामुळे आई आणि बाबा सारखे भांडत आहेत, सासूबाई आणि बाबा? तेव्हा सत्या म्हणतो, ही गोष्ट ना तू बापालाच विचार, बाप तुला बरोबर सांगेल. तर इकडे निरूपा सुधाकरवर आवाज चढवते आणि म्हणते, हे बघा, त्या पनवतीची माफी मी मागणार नाही. का म्हणून मी त्याची माफी मागायची? अजिबात नाही. सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा तू चुकली आहेस, तू त्याचा केवढा मोठा अपमान केलास, त्यामुळे तुला माफी मागावी लागेल. निरूपा म्हणते, नाही म्हटलं म्हणजे नाही, आणि जोरात त्यांच्यावर ओरडते. आता सुधाकर गायकवाडांना राग येतो आणि ते निरूपाच्या कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, कशी आईच आहेस ग तू, एका मुलाला वेगळी वागणूक, दुसऱ्या मुलाला वेगळी वागणूक. अगं सावत्र असला म्हणून काय आला, तुझाच मुलगा आहे ना. अगं सख्खा मुलगा तुला एवढा मान देत नाही तेवढा तो तुला मान देतोय. सख्खा मुलगा जपत नाही तेवढं तो तुला जपतोय, पण तुझं जराही त्याच्यावर प्रेम नाहीये. तू त्याला उलट पनवती म्हणतेस, त्याला म्हणतेस तर म्हणतेस, त्याच्या बायकोला सुद्धा म्हणतेस. कशी बाई आहेस ग तू, तुला काहीच वाटत नाही का ग असं वागताना? निरूपा रागाने सुधाकरकडे बघत असते. आता सुधाकर म्हणतात, निरूपा हे बघ, माझा सत्यजित किती चांगला आहे हे तुला सुद्धा माहीत आहे. अगं पंकज घरात एक फुटकी कवडीसुद्धा देत नाही. माझा सत्या, माझा सत्यजित सगळं घर चालवतोय. किती वर्ष झालं आता तो घरात काहीच पैसे देत नाहीये. मला सांग, नक्की तो कामाला जातो की नाही? तेव्हा आता निरूपा घाबरते. सुधाकर गायकवाड म्हणतात, तो एवढा मोठा बोलतेस, तो शिकलेला आहे, मॅनेजर आहे, मग मॅनेजरकडे एक पैसा नाही? असा कोणता मॅनेजर आहे जो आपल्या घरात पैसा देत नाही? बिचारा माझा सत्यजितच घरात सगळं बघतोय आणि उलट तू त्याचा अपमान करतेस. अगं उलट तुला अभिमान वाटला पाहिजे होता. माझा सत्यजित एवढा शिकलेला पण नाहीये, नाही कुठे मॅनेजर आहे, बारीक सारीक जी कोणतीही कामं मिळो बिचारा माझा मुलगा करतो आणि घर सांभाळतो. अगं जरा तरी तुला त्याच्याबद्दल काहीतरी वाटलं पाहिजे. पहिले तो गाडी चालवत होता, ड्रायव्हर होता, माझ्या ऑपरेशनसाठी त्याने गाडी विकली आणि आता आता तर तो काय गाड्या धुतो. म्हणजे तो किती काय किती कष्ट करतोय याचं तुला काहीही घेणं देणं नाही आहे. तुला फक्त तुझा बबड्या तो फक्त सुखात पाहिजे, बाकी कोणी काहीही करू दे तुला त्याचं काहीही वाटत नाही. कशी आहेस ग तू निरूपा? तुझ्यात जरा तरी माणुसकी शिल्लक आहे ना? तेव्हा आता निरूपा काहीच बोलत नाही, तिथेच ठम्म्यासारखी खाली बसून बघत असते. आता सुधाकर गायकवाड निरूपाची चांगलीच कान उघडणी करतात, पण निरूपाला कितीही काही बोला निरूपाच्या या कानाने ऐकते आणि या कानाने सोडून देते. तिला सत्याबद्दल जरासुद्धा प्रेम वाटत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.